हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते हेल्दी असं दूध बनवायची रेसिपी जी तुम्हाला नक्कीच खूप आवडेल. आणि तुम्ही या टाईपने जर दूध बनवून मुलांना दिलं तर मुलं नक्कीच आवडीनं पितील. चला तर मग बनवूया एकदम हेल्दी आणि टेस्टी असं दूध जे मुलं नक्कीच आवडीनं पितील. हेल्दी असं दूध बनवण्यासाठी मी एक मिक्सर बाउल घेतला आहे आणि या मिक्सर बाउलमध्ये मी घेते आठ ते नऊ बदाम. बदाम हे आपल्या शरीरासाठी खूपच फायदेशीर आहेत. आपण जर रोज बदाम खाल्ले ना तर आपलं शरीर नक्की निरोगी राहतं आणि मेंदूचं आरोग्य पण छान राहतं. यामध्ये विटॅमिन ई आणि एचं प्रमाण भरपूर आहे, तर आपण असे फायदेशीर बदाम रोज खाल्लेच पाहिजेत. आता मी याच्यामध्ये घेते आठ नऊ काजू. काजू आपल्या हार्टचं हेल्थ चांगलं ठेवतात आणि हाडेही मजबूत ठेवतात. आता मी याच्यामध्ये टाकून घेते आठ नऊ पिस्ता. पिस्तामध्ये पण भरपूर प्रमाणात फायबर असतं जे आपले हाडे मजबूत ठेवतं, तर आपण याच्यामध्ये पिस्ता पण घेऊया. आता मी याच्यामध्ये घेते दहा बारा मनुका. मनुकामध्ये तर भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं जे आपले हाडे मजबूत ठेवतात आणि अशक्तपणा असेल तर तो पण घालवतात. त्यामुळे आपण हे मनुका पण घेतलेच पाहिजेत. आणि या मनुका जर आपण दुधात टाकल्या ना तर आणखी हेल्दी बनतात, कमजोरी दूर करण्यासाठी मदत करतात. आता मी घेतलं आहे खजूर. तर एक ग्लास दुधासाठी मी सहा ते सात खजूर घेतलेले आहेत. तर याच्या बिया मी काढून घेते आहे. खजूर खाण्याचे आपल्या शरीरासाठी खूप सारे फायदे आहेत. खजूरमध्ये भरपूर प्रमाणात फायबर, आयरन आणि कॅल्शियम असतं जे आपली हाडे मजबूत ठेवतात. आणि आपण जर मुलांना हेल्दी आणि टेस्टी असं दूध बनवून दिलं तर मुलं पण नक्कीच आवडीनं पितील. आणि या टाईपने बनवलं ना दूध तर मुलांना नक्कीच आवडतं, एकदम टेस्टी असं बनतं. त्यामुळे मुलं दूध प्यायला नको म्हणणारच नाहीत. तर तुम्ही या टाईपने एकदा तरी ट्राय करून द्या मुलांना दूध, खूप छान टेस्टी असं बनतं आणि एकदम हेल्दी तर आहेच आहे. तर मी सगळ्या खजूरमधल्या बिया काढून घेतल्या आहेत. आपण या हे खजूर पण आपण या मिक्सरच्या बाउलमध्ये टाकून घेऊ. आणि खजूर गोड असल्यामुळे आपल्याला साखर वेगळी ॲड करायची आवश्यकता नाही आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही थोडीफार टाकून घेऊ शकता, तशी तर आवश्यकता नाही. याची टेस्ट एवढ्या साहित्यानं खूप छान होते. तर मी याला पहिलं वाटून घेते, म्हणजे आपण घेतलेले ड्रायफ्रूट्स मस्त बारीक वाटून होतील. दूध टाकण्यापूर्वीच आपण याला वाटून घेऊ. मी सगळं साहित्य मस्त असं वाटून घेतलं आहे. आता मी याच्यामध्ये टाकून घेते दूध. मी याच्यामध्ये बरोबर एक ग्लास दूध टाकून घेतलं आहे.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये केळी वगैरे पण टाकून घेऊ शकता, मुलांना आवडत असेल तर. पण आपण जर एवढंच साहित्य टाकून जर हे दूध तयार केलं ना तर मुलं नक्कीच आवडीनं पितील, म्हणजे पितील म्हणजे पिणारच. मी दुधासोबत सगळं साहित्य एकदा वाटून घेतलं आहे मिक्सरला, म्हणजे छान असं मिक्स होतं दुधामध्ये. तर दूध टाकल्यानंतर आपण परत एकदा याला वाटून घेतलं आहे. आणि दूध थंड आहे, दूध थंडच टाकून याच्यामध्ये मिक्सरला आपण वाटताना सगळ्या साहित्याबरोबर दूध थंडच टाकून घ्यायचं, नाहीतर मी ज्या मुली नवीन आहेत त्या गरम दूध टाकतील आणि मिक्सरचं झाकण ना अचानक खुललं जातं आणि सगळीकडे स्प्रेड होतं. त्यामुळे दूध थंड झालेलं टाकून घ्यायचं, पूर्णपणे थंड करूनच दूध याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आपलं छान असं हेल्दी दूध तयार आहे. तर या टाईपने बनवलेलं दूध मुलांना नक्कीच आवडतं. माझ्या मुलाला तर रोज या टाईपने मी दूध बनवून देते, त्याला खूप आवडतं या टाईपने बनवलेलं दूध.
तर तुम्ही पण नक्की मुलांना या टाईपने हेल्दी दूध बनवून द्या, मुलं नक्कीच आवडीनं पितील. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.